Kolhapur आतून आहे अत्यंत वेदनादायी अशी बातमी. Kolhapur अत्याचार प्रकरणात अपडेट समोर आली आहे. 10 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे आणि हे कृत्य मामानंच केलेलं आहे. Kolhapur आतल्या शिये गावातला हा धक्कादायक प्रकार आहे. रात्रीपासून मुलगी बेपत्ता होती. मुलीला मारहाण करून उसाच्या शेतात टाकून देण्यात आलं होतं. अतिशय वेदनादायी अशी ही घटना समोर आली आहे. Kolhapur च्या शिये गावामध्ये मामानंच भाचीची हत्या केली आहे. 10 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. दरम्यान Kolhapur प्रकरणावरती मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी भाष्य केलंय. कोणालाही सोडलं जाणार नाही, गुन्हेगाराला कठोर शिक्षा केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तर पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली असून संशयितांनाही ताब्यात घेतलेलं आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. त्याचबरोबर पीडित कुटुंबाला योग्य ती मदत करण्याचं आश्वासनही दिलंय.
कुणालाही सोडलं जाणार नाही. कोणी गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला कठोर शिक्षा दिली जाईल. गृहमंत्री महोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे.
संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल.